बघा, आपण समांतर रेषा आणि छेदिका बघायला लागलेलो. समांतर रेषा आणि छेदिकेमध्ये आपल्याला पहिली गोष्ट काय मिळाली, समांतर रेषा कशाला म्हणतात? तर समांतर रेषा कशा असतात, एकाच प्रतलात दोन रेषा असतील आणि त्या एकमेकांना छेदत नसतील तर त्यांना आपण काय म्हणतो, समांतर रेषा. त्यानंतर आपल्याला छेदिका म्हणजे काय येतं, दोन रेषांना जर भिन्न बिंदूमध्ये छेदणारी रेषा असेल तर ती रेषा म्हणजे काय असते, छेदिका असते. छेदिकेमुळे आपल्याला किती कोन तयार होतात, तर आठ कोन तयार होताना बघायला मिळाले. तर आता आठ कोनानंतर मग आपण कोनांच्या जोड्या, त्याच्यामध्ये संगत कोनांचा विचार केला आपण. संगत कोनामध्ये आपण काय सांगितलं, ज्या कोनांच्या जोड्या काय असतात, छेदिकेच्या वरील बा छेदिकेवरील भुजा एकाच दिश एकच दिशा दर्शवतात आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेवर नसलेल्या भुजा कशा असतात, छेदिकेच्या एकाच बाजूला असतील, तर त्यांना काय म्हणतो आपण, संगत कोन म्हणतो. त्या पद्धतीने आपण संगत कोनांचं इथं काय केलेलं आहे तर सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला आता काय करायचं आहे की संगत कोन तर आपण बघितले, त्यानंतर आपल्याला पुढल्या प्रकारचे कोन बघायला मिळणार आहेत, ते म्हणजेच कोणते, तर एकच मिनिट, आपल्याला पुढल्या प्रकारचे कोन आहेत ते म्हणजे आंतरकोन. पुढला प्रकार काय येतो, एकच आपला पुढला प्रकार आहे म्हणजे दुसरा प्रकार आंतरकोन. आंतरकोन. आता बघा आंतरकोन पहिल्यांदा लक्ष द्या व्यवस्थित आणि मग लक्षात घ्या की काय केलं जातं. आता ह्या कोनांच्या ज्या दोन जोड्या यांच्यामध्ये काय येतात, दोन रेषांच्या आतील बाजूस ज्या, एकच मिनिट, बघा ज्या जोडीतील कोन, ज्या जोडीतील जोडीतील कोन जोडीतील कोन आता ज्या जोडीतील कोन कुठे येतात बघा, दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस असतात. दिलेल्या दोन रेषांच्या रेषांच्या आतील बाजूस आतील बाजूस आणि छेदिकेच्या एकाच बाजूस व छेदिकेच्या छेदिकेच्या एकाच बाजूस असतात, एकाच बाजूस असतात.
त्यांना आंतरकोन म्हणतात. आंतरकोन म्हणतात. बघा काय मिळतं आपल्याला, ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस व छेदिकेच्या एकाच बाजूस असतात. मग आता आपण उदाहरणात घेऊया की इथं मी आता ह्या दोन रेषा घेतल्या, समजूया आपण की बाबा ह्या दोन रेषा आहेत. आता ह्या दोन रेषा घेतल्यानंतर मी इथं घेतली ही छेदिका. ठीक आहे. आता बघा यांना नावं देऊया आपण, A B C D E, एकच मिनिट, ई, त्यानंतर इकडे देऊया एफ, इथं देऊया जी आणि इथं देऊया एच. आता बघा आपल्या दोन रेषा कोणत्या आहेत रे, एडी आणि एच एफ, ह्या आपल्या दोन रेषा आहेत. ह्या दोन रेषांच्या आतील बाजू जे कोन तयार होतात त्यांना आंतरकोन म्हटलं जातं. म्हणजे इथं आंतरकोन कोणते कोणते आहेत बघा रे, एक, दोन, तीन आणि चार. आता बघा मी यांना पाहिजे तर नंबर देतो, पहिल्यांदा आपण यांना नंबर देऊया म्हणजे आपल्या आंतरकोन कळतील, एक, दोन, तीन आणि चार. आता बघा आंतरकोनांच्या जोड्या बघायच्यात आपल्याला. तर आंतरकोनांच्या जोड्या कशा असल्या पाहिजेत बघा, ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषेंच्या आतील बाजूस व छेदिकेच्या एका बाजूस पाहिजेत. कोणत्या बाजूला पाहिजेत? एका बाजूस पाहिजेत. म्हणजे बघा छेदिकेच्या एका बाजूला म्हणजे बघा हे छेदिका आहे, छेदिकेच्या इकडल्या बाजूला एक नंबरचा आणि चार नंबरचा कोन आहे. म्हणजे एक नंबरचा आणि चार नंबरचा कोन काय झाला, आंतरकोनाची जोडी झाली. तसं दोन नंबर आणि तीन नंबरचा कोन काय झाला, आंतरकोनाची जोडी झाली. म्हणजे बघा याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा एक नंबर कोणाचं नाव सांगा बघूया, कोन ए बी ई व कोन कोणता येणार, बी ई एफ. हे दोन कोन जे आहेत ते कसले आहेत, आंतरकोन आहेत, आंतरकोन आहेत. तसंच आणि कोण येणार सांगा, दोन नंबरचा आणि तीन नंबरचा, म्हणजे नंतर कोणता येणार, कोन डी बी ई व कोन कोणता येणार, बी ई एच. हे काय होणार आहेत सांगा, आंतरकोन आहे, आंतरकोन आहे. बघा म्हणून बघा कोणत्याही याच्यामध्ये जर आपण आकृतीमध्ये बघितलं तर एकूण आठ कोन तयार होतात, परंतु त्यातले आंतरकोन किती असतात, फक्त चार. म्हणजे आंतरकोनांच्या जोड्या किती तयार होतात, फक्त दोन. आपण संगत कोनांच्या जोड्या किती सांगितल्यात, चार, एकूण चार जोड्या तयार होतात, कारण आठ कोन असतात, चार जोड्या तयार होतात, परंतु आंतरकोनाच्या जोड्या किती तयार होतात, फक्त दोन तयार होतात. असे आपल्याला काय मिळतं, आंतरकोन बघायला मिळतो. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा एक कोन येतो तो म्हणजेच कोणता, म्हणजेच त्याच्या पुढला प्रकार येतो तो म्हणजे व्युत्क्रम कोन.
बघा, तिसरा प्रकार आपल्याला जो मिळतोय तो व्युत्क्रम कोन आपल्याला बघायला मिळतो. व्युत्क्रम कोन. आता व्युत्क्रम कोनांच्या जोड्या ज्या आपल्याला बघायला मिळतात त्या कशा पद्धतीने येतात किंवा त्याच्या पहिल्यांदा आपण व्याख्या बघूया, मग त्या व्याख्येनुसार आपल्याला त्या जोड्या काढता येतील. बघा, ज्या जोडीतील कोन, एकच मिनिट, काय पाहिजे आपल्याला, ज्या जोडीतील कोन, ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या छेदिकेच्या विरुद्ध बाजूस विरुद्ध बाजूस बाजूस असतात असतात आणि आणि छेदिकेवरील बाजू जी असते, छेदिकेवर असलेल्या बाजू, छेदिकेवर छेदिकेवर असलेल्या, एकच मिनिट, असलेल्या बाजू विरुद्ध दिशा दाखवतात, विरुद्ध दिशेस असतात असं म्हटलं तरी चालतंय किंवा दर्शवतात, विरुद्ध दिशा दाखवतात, त्यांना त्यांना व्युत्क्रम कोन म्हणतात. अरे त्यांना व्युत्क्रम कोन म्हणतात. बघा, आपल्याला व्युत्क्रम कोनांची व्याख्या कशी येते, तर याच्यासाठी परत आपण काय करूया, रेषा घेऊया. ठीक आहे, परत यांना नावं देऊया आपण, P Q R S T U V आणि डब्ल्यू. ओके, अशा आपण नावं दिली. आता याच्यामध्ये बघा, व्युत्क्रम कोनांचे दोन प्रकार आणि पडतात, ते म्हणजेच काय, आंतरविक्रम व्युत्क्रम कोन असतात, तसे बाह्य व्युत्क्रम कोन पण आपल्याला बघायला मिळतात. कोणत्या प्रकारचे, एक येतात आंतरव्युत्क्रम कोन आणि दुसरे कोणते येतात बाह्य व्युत्क्रम कोन. बघा, याच्यामध्ये आणि परत आपल्याला दोन प्रकार बघायला मिळतात, आंतरव्युत्क्रम कोन व्युत्क्रम कोन. आता आंतरव्युत्क्रम कोन म्हणजेच काय, ह्याच्या नावातच आहे, आतील बाजूस होणारे. कुठे येणार? आतील बाजूस होणारे. आणि दुसरा प्रकार येतो तो म्हणजेच काय, बाह्य व्युत्क्रम कोन. बाह्य व्युत्क्रम कोन. बघूया आपल्याला या दोन्हींचं विचारात घेऊया. तर आता आंतरव्युत्क्रम कोन याच्यानुसार पहिला पहिला मुद्दा म्हणजेच काय, आतील बाजूस तयार होणारे कोन आपण आत्ताच बघितले, त्यांना आंतरकोन म्हणलं. मग त्या आंतरकोनांमध्येच आंतरव्युत्क्रम कोन दडलेले असतात. आता बघा हा कोन आपण जर पहिल्यांदा विचारात घेतला, ठीक आहे, कोणता कोन घेऊया, हा कोन विचारात घेऊया. ह्या कोनाचं नाव सांगा, कोन पी क्यू टी. ओके, आता कोन पी क्यू टी व कोन, मी आता दुसरा कोन घेतो हा, बघा हा कोन घेऊया, त्याचं नाव काय येणार बघा, कोन क्यू टी डब्ल्यू. बघा पी क्यू टी आणि क्यू टी डब्ल्यू. तर आता P Q T P Q T जर कोन बघितला तर हा छेदिकेच्या कोणत्या बाजूला आहे रे, डाव्या बाजूला, बरोबर आहे. आणि क्यू टी डब्ल्यू घेतला तर कोणत्या बाजूला आहे, उजव्या बाजूला. बघा पहिली गोष्ट तयार झाली का, ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस पाहिजेत. मग विरुद्ध बाजूस आलेत का बघा, पहिला कोन इकडल्या डाव्या बाजूला आलाय, दुसरा कोन उजव्या बाजूला आलाय, म्हणजे छेदिकेच्या विरुद्ध बाजूस आले. बघा ह्या शब्दांचे अर्थ व्यवस्थित घ्या, छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असणारे कोन पाहिजेत, ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात म्हटल्यानंतर हा इकडल्या बाजूला आला आणि हा इकडल्या बाजूला आला. आणि छेदिकेवर असलेल्या बाजू विरुद्ध दिशा दाखवतात. आता छेदिकेवर असलेल्या बाजू कोणत्या, तर पी क्यू टी ची छेदिकेवर असलेली बाजू कोणती रे, छेदिका कोणती ही, त्या छेदिकेवरती असणारी बाजू कोणती ना, क्यूटी, बरोबर आहे. आता क्यूटी ची दिशा कोणती झाली रे, इकडली झाली ना, खालच्या दिशेला आला. आणि क्यूटी डब्ल्यू ची छेदिकेवरची दिशा बाजू कोणती, क्यूटी डब्ल्यू ची छेदिकेवर असणारी बाजू ही छेदिका आहे, आणि क्यूटी डब्ल्यू कोण कोणता आला हा, बरोबर. मग छेदिकेवर असणारी बाजू कोणती येणार सांगा, टी क्यू. आता टी क्यू ची दिशा कोणती आहे, वरच्या बाजूला आहे. बघा टी क्यू ची दिशा वरच्या बाजूला आणि क्यूटी ची दिशा खालच्या बाजूला, म्हणजे दिशा कशा झाल्या रे, छेदिकेवर असलेल्या भुजा कशा असतात, विरुद्ध दिशेला, विरुद्ध दिशा दाखवतात. म्हणजे बघा इथं जर विरुद्ध दिशा दाखवत असतील तर त्यावेळी ते दोन कसले कोन असतात, व्युत्क्रम कोन. म्हणून हा बघा आंतरव्युत्क्रम कोन तयार झाला. तसा दुसरा एक आंतरव्युत्क्रम कोन आहे, हा एक आणि हा एक. कोणते कोणते नावं सांगा बघूया त्यांची,
S Q
S Q T आणि कोणता येणार कोन
T
क्यू टी यू, बरोबर आहे का? आता बघा परत याच्यामध्ये हा कोन कोण कुठं आहे बघा रे, छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे. आणि हा कोन कोणत्या बाजूला आहे सांगा? छेदिकेच्या डाव्या बाजूला. पहिली गोष्ट तयार झाली का बघा, कोन कुठे पाहिजेत? छेदिकेच्या विरुद्ध बाजूस, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला, असं आपल्याला मिळालं. त्याच्यानंतर बघा छेदिकेवर असलेल्या भुजा किंवा छेदिकेवर असलेल्या बाजू, छेदिकेवर कोणता पहिला कोन आपण विचारात घेतलाय? S Q T. S Q T याची छेदिकेवर असणारी बाजू कोणती सांगा? छेदिका कोणती? ही आहे ती छेदिका आहे. मग छेदिकेवर असणारी बाजू कोणती? Q T. कोणती येणार? Q T. बघा एस क्यू टी याची छेदिकेवर असणारी बाजू कोणती येणार? Q T. Q T ची दिशा कोणती आहे? खालची दिशा आहे. आता बघा दुसरा कोन घ्या, यू टी क्यू कोणता आहे किंवा क्यू टी यू याची छेदिकेवर असणारी बाजू कोणती सांगा? T Q. T Q ची दिशा कोणती आहे? वरची दिशा आहे. म्हणजे बघा क्यू टी ची दिशा खालची दिशा आहे, टी क्यू ची दिशा कोणती आहे? वरची दिशा. म्हणजे छेदिकेवर असलेल्या बाजू कशा आहेत? विरुद्ध दिशा दाखवतात. म्हणल्यानंतर ते कसले झाले? व्युत्क्रम कोन. हे झाले तुमचे आंतरव्युत्क्रम कोन. तसे आता बाह्य व्युत्क्रम कोन पण असतात. आता बाह्य व्युत्क्रम कोन कोणता येणार बघा, आपण आता कुठले बघितले तर रेषेच्या आतील बाजूचे कोन बघितले. तसे आता बाहेरील बाजूला दोन कोन आहेत ना, हे दोन आहेत आणि हे दोन आहेत. मग याच्यामध्ये बघा पहिल्यांदा आपण हा कोन विचारात घेऊया. ह्या कोनाचं नाव सांगा?
R Q P.
कोन आर क्यू पी किंवा पी क्यू आर उलट जरी लिहिलं तरी चालेल, मी उलट लिहितो. ठीक आहे, काय लिहूया? पी क्यू आर व बरोबर. आता बघा ह्याच्या बरोबर हा इकडला कोन विचारात घ्यायचा, हा विचारात घ्या. सांगा याच्यामध्ये कोन
W T V.
W T V. Okay, आता बघा हा कोन छेदिका ही आहे ना, ही उभी आहे ती छेदिका, तर ह्या छेदिकेच्या कोणत्या बाजूला आहे हा कोन? डाव्या बाजूला. आणि हा कोन कोणत्या बाजूला आहे बघा, छेदिकेच्या उजव्या बाजूला. म्हणजे छेदिकेच्या विरुद्ध बाजूला आलेत का कोन? आलेत. ओके, त्याच्यानंतर बघा छेदिका कोणती ही उभी, मग पी क्यू आर याची छेदिकेवर असणारी बाजू कोणती सांगा? आर क्यू म्हणायची नाही, क्यू आर. पहिल्यांदा शिरोबिंदूकडनं तिकडे जायचं म्हणजे कोणती येणार? Q R. ठीक आहे, तसं दुसरा कोण कोणता आहे तुमचा? डब्ल्यू टी व्ही याची छेदिकेवरील बाजू कोणती सांगा? टी व्ही, बरोबर. म्हणजे इथं बघा क्यू आर ची दिशा वरची आहे आणि टी व्ही ची दिशा कोणती आहे? खालची आहे. म्हणजेच छेदिकेवर असलेल्या भुजा कशा आहेत? विरुद्ध दिशेला आहेत. म्हटल्यानंतर हे कसले झाले सांगा? व्युत्क्रम कोन झाले. परंतु ते कोणत्या प्रकारचे आले? बाह्य, कारण का रेषेच्या बाहेरच्या बाजूला तयार झालेत. तसा अजून एक कोन आहे हा, हा आणि हा. सांगा पहिल्यांदा ह्याचं नाव सांगा. कोन
R Q S.
R Q S. आणि दुसरा कोन कोणता येणार? कोन
U T V.
U T V. ठीक आहे, कसा पण वाचा, काय प्रॉब्लेम नाही. आता बघा, पहिल्यांदा हा कोन कोणत्या बाजूला आहे सांगा? उजव्या बाजूला. आणि हा कोन कोणत्या बाजूला आहे? डाव्या. म्हणजेच कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात का? आहेत का? आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, छेदिकेवर असलेल्या भुजा, ह्या कोणाची छेदिकेवरची भुजा सांगा? क्यू आर, म्हणजे इकडं वरच्या बाजूला गेली. आणि ह्या कोणाची छेदिकेवरील भुजा सांगा? टी व्ही, कोणत्या बाजूला गेली? खालच्या बाजूला. म्हणजे ही वरच्या बाजूला आहे, ही खालच्या बाजूला आहे. म्हटल्यानंतर हे कसले झाले? व्युत्क्रम कोन झाले. असे आंतरव्युत्क्रम कोन येतात आणि बाह्य व्युत्क्रम कोन आपल्याला बघायला मिळतात. बघा, परत एकदा मी क्लिअर करतोय, कोणते कोणते? संगत कोन. संगत कोन कसे बघायला मिळतात आपल्याला? तर छेदिकेवरील भुजा एकाच दिश एकच दिशा दाखवतात. छेदिकेवरील दिश भुजा काय करतात? एकच दिशा. उदाहरणार्थ बघा, P Q R, P Q R मध्ये पी क्यू आर कोन हा झाला आणि U T V, U T V sorry U T Q, U T Q कोणता कोन झाला? हा कोन झाला. तर दोन्ही कोन कुठे आहेत बघा, कोन छेदिकेवरील भुजा एकच दिशा दाखवतात. आता छेदिकेवरील भुजा कोणती सांगा? क्यू आर. आणि ह्याची दिशा भुजा कोणती सांगा? T Q. एकाच दिशेला आहेत का? दोन्ही पण वरच्या दिशेला आहेत. त्यानंतर बघा, छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूला असतात. छेदिकेवर नसलेली भुजा कोणती? क्यूपी. आणि कोणती येणार? T U. ह्या एकाच बाजूला आहेत का छेदिकेच्या? आहेत. म्हणल्यानंतर हे काय झाले? संगत कोन झाले. तसंच आपण संगत कोन हे पण घेऊ शकतो, हा कोन आणि हा कोन. आता बघा, ह्याचं नाव काय रे? आर क्यू एस. आणि ह्याचं नाव काय? क्यू टी डब्ल्यू, बरोबर आहे का? मग आता R Q S, R Q S मध्ये छेदिकेवर असणारी भुजा कोणती सांगा? क्यू आर. आणि क्यू क्यू व्ही डब्ल्यू ची छेदिकेवर असणारी भुजा कोणती सांगा? V Q. मग व्ही क्यू आणि क्यू आर दोघांची दिशा कोणती आहे? एकच आहे. छेदिकेवरील भुजा एकाच दिशेला आहेत. आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या? क्यू एस आणि व्ही डब्ल्यू ह्या कोणत्या बाजूला आहेत? एकाच बाजूला आहेत. म्हणल्यानंतर हे काय झाले? संगत कोन. असे संगत कोनांचे चार आपल्याला कोन बघायला मिळतात. आंतरकोनाचा विचार केला तर काय मिळतं आपल्याला? आंतरकोनाचा विचार केला तर काय येतं? कोन दिलेल्या दोन कोणा दोन रेषेंच्या आतील बाजूस पाहिजेत. आतील बाजूस असणारे कोन किती? फक्त चार आहेत. ठीक आहे. मग छेदिकेच्या एकाच बाजूला असले पाहिजे. छेदिकेच्या एकाच बाजूला असणारे कोणता? पहिला कोन आणि चौथा कोन, तसा दुसरा आणि तिसरा कोन. मग त्यानुसार आंतरकोनांच्या जोड्या किती मिळतात आपल्याला? दोन जोड्या मिळतात. त्यानंतर व्युत्क्रम कोनांचा जर विचार केला तर व्युत्क्रम कोनांमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? छेदिकेच्या विरुद्ध बाजूस येतात आणि विरुद्ध दिशेला पाहिजे. म्हणजे छेदिकेच्या विरुद्ध दिशेला बघा, हा कोन आणि हा कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूला आहेत. हा पहिल्यांदा जर आंतर व्युत्क्रम कोन विचारात घेतले तर हे आतले कोन फक्त विचारात घ्यायचे. मग त्यातला हा कोन आणि हा कोन विरुद्ध बाजूस आहेत म्हटल्यानंतर आपल्याला काय मिळेल? पी क्यू टी आणि दुसरा कोणता येणार? Q T W. याच्यामध्ये बघा छेदिकेवर असणाऱ्या भुजा कोणत्या? क्यू टी आणि टी क्यू एकमेकांच्या विरुद्ध दिशेत आल्या.
आणि हे कोन कुठं आहेत बघा, छेदिकेच्या विरुद्ध बाजूस आहेत. म्हटल्यानंतर आपल्याला काय मिळेल? हा कोन आणि हा कोन सुद्धा काय मिळणार आपल्याला? विरुद्ध दिशेत बघायला मिळतील. आंतरकोनांच्या जोड्या तयार झाल्या, तशाच बाह्य व्युत्क्रम कोनांच्या जोड्या पण आपल्याला मिळतील. इकडल्या साईडचा, इकडल्या साईडचा, इकडल्या साईडचा आणि इकडल्या साईडचा कोन आपल्याला काय मिळतो? बाह्य व्युत्क्रम कोन बघायला मिळतो. लक्षात आलं का? हे आलं का लक्षात?